ओ दादा, थांबा थांबा थांबा.
काय रे?
ओ, मला थोडं पुढं सोडा ना.
आपल्याकडे एवढा पैसा आहे ना का अख्ख्या गावाला जेवू घालू शकतो आपण.
अय, जागरण गोंधळ जेवण चालू आहे, चला जेवायला.
काय आलं रे?
लय टेन्शन आलंय.
काय टेन्शन आलं तुला?
काल बाजाराला गेलतो.
हा मग?
टमाट्याला टोमॅटो म्हणलो.
हा मग?
तिथं चार लोकांनी ऐकलं.
हा मग काय आलं?
त्या लोकांचे फोन येऊ राहिले पप्पाला, सुरी घेऊन का येऊ.
अरे, काल कुठे गेला होता तू?
भावाच्या सासरवाडीला गेलतो.
अच्छा.
तिथं बी एक अडचण आली.
आता तिथं काय अडचण आली?
संध्याकाळी सगळ्यांना झोपाय टायमाला गुड नाईट म्हणलो.
हा मग काय आलं?
त्या भावाच्या सासऱ्याने ऐकलं.
हा मग?
ते म्हणले लहान जावई बी भेटला आता. पवन दादा, पवन दादा, मला लय टेन्शन आलंय.
कशाचं टेन्शन आलं रे तुला?
गावात एक चादर विकणार आलता.
हा मग?
तिथं माईकून एक घोटाळा झाला.
आता तिथं काय घोटाळा घातला?
चादरीला इंग्लिश मध्ये ब्लँकेट म्हणलो.
हा मग ब्लँकेटच म्हणते, त्यात काय एवढं?
चादरीवाला एक तासापासून माय माग लागलाय. घरी चला माई पोरगी बघायला. नात करते काय, दिवसाला हजारच फॉलोअर कमीतोय. कावा बोले काव.
च्याव म्याव च्याव म्याव, गुळाचं पाणी.
अरे ऐका ना.
काय रे?
आता आपल्याला फॉलोअर्स वाढणार.
कस काय रे?
एकच नंबर घोटाळा घालून आलोय.
काय घोटाळा घातला भाऊ आता?
पेपरला गेलो होतो, रोल नंबरच्या जागेवर इंस्टाग्रामची आयडी लिहून आलो. आता मला सगळे सर फॉलो करते. जास्त लाडात नको येऊ, लोक तो बंदूकपेक्षा माझ्या डोळ्याला घाबरत. कावा बोले काव. ऐक ना पवन दादा.
काय रे?
एवढा बॅलन्स टाकून दे ना.
2-4 दिवसच झाले तो मोबाईलला आता रिचार्ज मारलेला.
अरे दे टाकून, त्याच्या पप्पा मम्मीचा टाकायचं असं.
हा टाकला.
हा बेबी आला बेलास. तू बिना लग्नाचा गावाला सोडल्याला सांडे, तू आयुष्यभर तसाच राहत असतो. कावा बोले काव.
दादा दादा थांबा.
काय रे?
एवढी सायकलची चेन पडली माया, तेवढी चेन टाकून द्या ना.
तेवढेच काम आहेत काय मला?
अरे यार, त्याचा हात नाही एक देव बसून आपल्याला तेवढंच पुण्य लागन.
हा राव. आईला पण मला एक कळलं नाही, याला हात नसताना हिने सायकल कस काय चालीत आणली?
जशी त्यांनी गाडी चालीत नेली तशीच.
अरे गायबान्या, तो अजून तर कसं लक्षात आलं नाही, तो आपली गाडी चोरून घेऊन गेलाय. चल.